हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर चला स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करते. तर खरं तर मी आहे ना आज मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी ना आज माझं जे साडीचं कलेक्शन आहे ना तर ते घेऊन येणार होते. तर ऑलमोस्ट माझा त्याचा व्हिडिओ शूट वगैरे करून झालेला आहे, थोडाफार काही एडिटिंग वगैरे करायचा आणि आज तो व्हिडिओ मी अपलोड करणार होते. पण झालं त्याचं असं की मी तो उद्या घेऊन येणार आहे. त्याचं कारण असं की मी जेव्हा तो व्हिडिओ शूट वगैरे केला, माझं साडीचं जे काही कलेक्शन आहे ते शूट केलं, तर तो नंतरचा झालेला पसारा किंवा मग सकाळपासूनची माझी धावपळ, परत आज जे काही आहे साडी कलेक्शन हा व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता, तो डोक्यामध्ये मी तो विचार ठेवलेला होता, तर त्याच्यासाठी जो लागणारा वेळ आहे वगैरे ते सर्व काही मी तुमच्यासोबत आज मला ह्या व्हिडिओमधून शेअर करावंसं वाटलं. कारण की कसं आहे ना, एक डेली व्लॉगर आहे, जी हाऊसवाईफ आहे, ती डेली व्लॉग करते आहे, तर तिला तिच्या घरातलं सर्व काही सांभाळून तिला तिचं ते जे पॅशन आहे किंवा जे यूट्यूबसाठी जो टाईम आहे तो द्यायचा असतो, तर तो कसा मॅनेज करावा लागतो आणि किती धावपळ होते किंवा एक एक व्हिडिओसाठी जे काही आपण दाखवणार असतो ना त्याचा मागचा जो होणारा पसारा आहे किंवा त्याच्या मागची जी मेहनत आहे ती मला आज तुमच्यासोबत खरं शेअर करावी वाटली. ॲक्च्युली माझा तो व्हिडिओ जो आहे तो शूट करून ऑलरेडी झालेला आहे, तो मी शेअर करणारच होते, पण त्याच्या तत्पूर्वी मला असं वाटलं की हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणं खूप गरजेचं आहे की म्हणजे सकाळीपासून तर व्हिडिओ शूटिंगपर्यंत कसं कसं मी मॅनेज केलं, कसं कसं टाईमचं मॅनेजमेंट करावं लागलं मला आणि माझी कशी कशी धावपळ झाली हे तुमच्यासोबत मला शेअर करायचं आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला स्वामींचे नाव घेऊन व्हिडिओला मी व्लॉगला सुरुवात करते. तर फ्रेंड्स, आता मी आलेली आहे वेदांच्या स्कूलमध्ये, म्हणजे थोडंसं छोटासा असा कार्यक्रम होता इथे आणि सकाळी 8 वाजता इथे सर्व जे PTA MTA member आहेत तर त्यांना बोलवलेलं होतं. तर आता जसं की मी MTA member झालेली आहे तर मला येणं गरजेचंच होतं. तर आता तुम्ही म्हणाल की स्कूलपासून का यांनी व्हिडिओ शूट केलेला, तर त्याचं कारणच असं की मी सकाळी 8 वाजता म्हणजे बोलवलं होतं ना, तर सकाळी मिस्टरांचा टिफिन, वेदांचा टिफिन, म्हणजे ते दोघंजणं जेव्हा बाहेर पडले, वेदांत स्कूलला आणि मिस्टर जेव्हा आपल्या जॉबला बाहेर पडले, त्यानंतर मी वेदांच्या स्कूलला पटकन तयारी करून आणि इथे आलेली आहे. तर माझं सांगण्यामागचं तात्पर्य असंच आहे की एक डेली व्लॉगर जी आहे, हाऊसवाईफ आहे, तर तिला ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा मॅनेज कराव्याच लागतात. आणि म्हणजे स्कूल असो, मुलाचं ट्युशन असो, मुलाचा अभ्यास असो, घरातले जे बुजुर्ग लोक आहे, सासू सासरे, यांचं सगळं बघून तिला तिचं पॅशन हे सांभाळावं लागत असतं. तर त्यासाठीच मी इथून सुरुवात केलेली आहे की मी आता सकाळी 8 वाजता वेदांच्या स्कूलमध्ये आलेली आहे हा कार्यक्रम अटेंड करण्यासाठी. ॲज अ MTA member असल्यामुळे मला हा कार्यक्रम अटेंड करणं गरजेचंच होतं, त्यामुळे मी आता त्याच्या स्कूलमध्ये आलेली आहे. तर आता इथून निघाल्यानंतर जे काही मी घरी जाणार आहे तिथून आपला हा व्लॉग सुरू होणार आहे.
तर फ्रेंड्स, घरी आल्यानंतर कार्यक्रम अटेंड करून झाल्यानंतर घरी आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की माझा सकाळचा हा सगळा काही पसारा पडलेला होता. तर मी आल्यानंतर आधी नाश्ता वगैरे करून घेतला आणि त्यानंतर तुमच्यासोबत जे काही माझं साडी कलेक्शन होतं तर ते शेअर करायला घेतलं आधी. तर ऑलमोस्ट मी तुम्हाला सांगते 11 साडेअकरा वाजता मी साडी कलेक्शन तुमच्यासोबत शेअर करायला घेतलं होतं. तर म्हटलं साडी कलेक्शन मला शेअर करता करता जवळजवळ तुम्हाला सांगते 2:30 वाजले का. त्याचं कारण असं की साडी कलेक्शन शेअर करायचं म्हणजे फक्त कसं ड्रेसवर वगैरे उभं राहून चालणार नाही म्हटलं, तर त्यामुळे मग मला पण साडी वगैरे वेअर करावी लागली होती. तर आता बघा तुम्ही ऑलमोस्ट मला 2:15 वाजले होते हे सर्व करण्यासाठी. आणि नंतर साड्या वगैरे दाखवून झाल्यानंतर पण जो साड्यांच्या घड्या करणं वगैरे जो हा काही पसारा झालेला होता तर तो व्यवस्थित लावून देणं गरजेचं होतं. आणि एक शूट जेव्हा आपण करतो ना तेव्हा हा समोर माझा टेबल जो दिसतोय ना तर तिथे मी सेल्फी स्टिक ठेवली आणि समोर सोफा होता, तर हा सोफा ह्या साईडला असा सरकवून घेतला आणि इथे साड्या ठेवल्या. त्याचं कारण असं की मला जवळून त्या साड्या तुम्हाला पटापट अशा दाखवता येतील आणि खाली अशा टाकून देता येतील. तर असे सगळे मॅनेजमेंट करावी लागते. मग म्हटलं चला आता सोफा पण सरकवून झालेलाच आहे, तर मग तिथलं झाडून वगैरे घेतलं, सर्व साड्या ज्या आहेत त्याच्या सगळ्या व्यवस्थित घड्या वगैरे घालून घेतल्या. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं की जे काही आम्ही तुमच्यासोबत शेअर वगैरे करतो ना तर त्याच्या मागे प्रचंड अशी मेहनत असते. आता हा पसाराच बघा तुम्ही, घरी म्हणजे हे सगळं करता करता मला ऑलमोस्ट 2:15 झाले होते आणि 3 वाजेपर्यंत वेदांत येतो, तर 3 वाजेपर्यंत मला त्याच्यासाठी जेवणाला वगैरे सुद्धा बनवायचं बाकी होतं, माझंसुद्धा जेवण बाकी होतं. मी सकाळी फक्त नाश्ता जो केलेला होता तेवढ्यावरच होते, कारण की व्हिडिओला खूप गॅप येत होता, व्हिडिओ माझे म्हणजे पाहिजे तसे डेली येत नव्हते. तर म्हटलं तुमच्यासोबत साडी कलेक्शन शेअर करून तो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आता इथे सगळ्या साड्यांच्या घड्या वगैरे घालून घेतल्या, त्याच्यानंतर त्या बॅगेमध्ये व्यवस्थित रचून घेतल्या. आता तुम्ही म्हणाल की बॅगेमध्ये का ठेवते, तर माझ्याकडे एक सिंगलच कपाट आहे आणि सिंगल कपाटामध्ये माझे रेटचे ज्या कुर्तीज वगैरे आहे, डेली यूजचे कपडे, हजबंडचे कपडे, असे सगळे कपडे असतात. त्यामुळे मला बाकीच्या ह्या साड्या ठेवायला आहे ना जागाच नसते, त्यामुळे मग मी ह्या सगळ्या साड्या बॅगेमध्ये ठेवत असते. तर तुमच्यासोबत आता साडी कलेक्शन शेअर करायचं होतं, त्यामुळे मी ह्या बॅगेतून सगळ्या साड्या बाहेर काढल्या, त्या तुम्हाला ओपन वगैरे करून दाखवल्या. तर त्या सगळ्या त्याच्या घड्या सगळ्या मोडल्या होत्या, तर मग मला व्यवस्थित घड्या घालून वगैरे करायला पण खूप टाईम लागला. आणि असं नाही आहे ना की नुसतंच कसं पण उभं राहायचं कॅमेरासमोर, कधी कधी कसं आपलं प्रेझेंटेबल पण राहणं गरजेचं असतं, त्यानेसुद्धा आपल्या व्हिडिओवरती फरक पडत असतो. तर मग मला करायची होती साडी वेअर करायची होती आणि मला खरंच सांगते तुम्हाला की मला साडी व्यवस्थित वेअर करता येत नाही, त्या साडी वेअर करण्यासाठीच मला अर्धा पाऊण तास लागून गेला होता. आणि मग त्यावरची ज्वेलरी वगैरे वेअर करून जरा प्रेझेंटेबल व्हिडिओ समोर जर केलं तर मला असं वाटतं जरा फरक पडतो ना व्हिडिओमध्ये. तर मग या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला व्लॉग तयार करावा लागत असतो. तर मला ह्या व्हिडिओमधून हेच सांगायचं होतं की जेव्हा आम्ही व्लॉगर जे आहोत ना तेव्हा जे कोणती पण तुमच्यासोबत जेव्हा व्हिडिओ शेअर करतो ना त्या व्हिडिओ मागे प्रचंड अशी मेहनत असते. जरी आम्ही आता घरातली क्लिनिंग वगैरे दाखवत असतो, फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवत असतो, पण असं नाही आहे ना की ती क्लिनिंग जी करतो आम्ही घरातली ती दाखवली जाते फास्ट फॉरवर्डमध्ये म्हणून केली जाते का फास्ट फॉरवर्डमध्ये? नाही, असं नसतं. त्यामुळे प्लीज तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तर चला आता बघितलंच तुम्ही साड्यांचा पसारा वगैरे सर्व घड्या करून व्यवस्थित ठेवून दिला जागेवर. आणि आता वेदांचा यायचा टाईम झालेला असल्यामुळे मी त्याला गरम गरम इथे पालकचे पराठे करायला घेतले होते. तर एवढं सगळं करायला मला तुम्हाला सांगते 4 तरी वाजलेच होते. त्यानंतर मग मी माझ्या कामाला म्हणजे जे काही मी शूट वगैरे केलं त्याच्यासाठी एडिटिंगला वगैरे टाईम मी मॅनेजमेंट करत असते. तर आज मला खरंच असं वाटलं की तुमच्यासोबत आहे ना साडीचं कलेक्शन शेअर न करता आधी न करता हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा की जे कोणी असं म्हणतं ना की काय सारखं धुणं भांडे वगैरे, जे ट्रोलर आहेत मेन म्हणजे ट्रोलर, की काय सारखं धुणं भांडे वगैरे ह्याच गोष्टी ह्या डेली ब्लॉगर ज्या आहे किंवा हाऊसवाईफ आहे ह्या दाखवत असतात. पण त्याच्या मागे एक प्रचंड आमची अशी मेहनत असते आणि कोणाकोणाचं ते पॅशन असतं, आनंद मिळतो आम्हाला ह्या गोष्टींमधून. आणि एक हाऊसवाईफ जेव्हा यूट्यूब चॅनल चालू करते तर यूट्यूबवर जो कोणी येतो ना तो पैसे कमवण्यासाठीच येत असतो, हो की नाही? एखादा असेल की त्याचं पॅशन असेल, पण जो कोणी येतो तो पैसे कमवण्यासाठीच येत असतो असं तरी मला वाटतं. तर मीही त्याच उद्देशाने आलेली आहे, असं काही नाही की माझ्याकडे खूप कमी म्हणजे रिकामा वेळ आहे आणि तो मी ह्या कारणासाठी घालवते वगैरे असं काही नाही. तर मला सुद्धा इच्छा आहे की मी याच्यामधून पैसे थोडेफार जर पैसे कमवले एक हाऊसवाईफ मुलाला सांभाळून वगैरे तर काय हरकत आहे ना, असं असतं. तर बघा ना लाईटच गेली होती <laughs> मध्येच, तर मग लाईट आली थोड्या वेळाने आणि मग त्याच्यानंतर मग मी घेतले पालक पराठे करायला. तर आता मी इथं पालकाची पूर्ण प्युरी करून घेतली, त्यामध्ये हिरवी मिरची, टोमॅटो आणि लसूण वगैरे टाकून घेतला आणि जेवढं पालक प्युरी आहे त्याच्यामध्ये बसेल इतकं गव्हाचं पीठ कालून आणि त्याची चांगलीशी अशी कणिक मळून घेणार आहे. तर असं आहे फ्रेंड्स, म्हणजे मी तुम्हाला सांगते ना की डेली ब्लॉगर म्हणजे डेली जे ब्लॉग करतात ना हाऊसवाईफ म्हणा किंवा काय, तर प्लीज यांना तुम्ही खरंच डिमोटिवेट करू नका आणि चॅनलला लाईक करायला खरंच विसरत नका जाऊ, कमेंट्स करत जात जा, आमचं काही चुकत असेल तर तेही सांगत जात जा. तर चला पालक पराठ्यासाठी तर आता पीठ भिजवून ठेवलेलंच आहे आणि 2:45 होत आलेले आहे. तर मी आता वेदांतला घेऊन येते आणि मग त्यानंतर त्याला मस्त असे गरम गरम पालक पराठे करून देते. तर चला वेदांत आल्यावर आपण पुन्हा भेटूया. वेदांतला घरापासून तर स्कूलपर्यंत जरी व्हॅन लावलेली आहे ना तरी पण मी त्याला सोसायटीच्या गेटवरती स्वतः त्याला मी घ्यायला जात असते, रिसीव्ह करायला जात असते. कारण की ही एक पॅरेंटची रिस्पॉन्सिबिलिटीच असते की म्हणजे कसं गेटवर आला आहे तो घरी येतोय नाही येतोय की बाहेर टाइमपास करतो वगैरे या गोष्टीचा सुद्धा विचार करावा लागतो. त्यामुळे मी स्वतः जाऊन त्याला कलेक्ट करत असते. तर चला आता बघा तुम्ही इथे वेदांत आलेला आहे आणि इथे माझ्या ना कॅमेऱ्याला काय झालेलं काही समजतच नव्हतं, व्यवस्थित तो सेट होत नव्हता. वेदांत जसा नाचत होता तसं मागचा किचनही तुम्हाला नाचताना दिसत असणार आहे. तर तो सेट करण्यामध्येच माझा इतका वेळ गेला ना की बस. त्यानंतर वेदांत आला, फ्रेश वगैरे झाला, त्याला घेऊन आले आणि त्यानंतर मग मी त्याला गरम गरम पालक पराठे करून द्यायला इथे रेडी झालेले. तर कसा वाटतोय फ्रेंड्स माझा ब्लॉग? माझं काही चुकत असेल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा की माझं इथे इथे चुकलं आहे, माझ्या बोलण्यात काही चुकलं असेल तर तेही मला कमेंट्स करून सांगत चला.
माझं चॅनल किंवा माझं म्हणजे जे डेली व्लॉग आहे ते बनवण्याचा उद्देश असा नाही आहे की फक्त पैसे कमवणे किंवा काय. अजून तर त्याला कसली काही सुरुवात पण झालेली नाही आहे, कारण आपले 1000 सबस्क्रायबर पण अजून कंप्लीट झालेले नाही आहे. तर प्लीज चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर फ्रेंड, झाले आहे फायनली पालक पराठे रेडी आणि आता आम्ही मस्त त्याचा खायचा स्वाद घेणार आहे. इकडे वेदांत पण बसला आहे खाण्यासाठी. तर चला, कसा वाटला फ्रेंड्स आजचा ब्लॉग, आजची धावपळ आणि जे काही मी ब्लॉगमध्ये बोलले त्यावर खरंच नक्की विचार करा आणि विचार करूनच आपल्या व्हिडिओला लाईक करा. आवडला असेल तरच लाईक करा आणि यासारखे व्हिडिओ जर तुम्हाला अजून अजून पुढे बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन घंटीला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन दरवेळेस मिळत जाणार आहे. तर चला, आणि कमेंट्सही करा आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. तर पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
जय श्रीराम, जय श्रीराम.
बाय.